नमस्कार मंडळी, आज आपण ओला नारळ आणि रव्याचे अगदी मऊसूत जिभेवर विरघळणारे बिना पाकाचे लाडू कसे करायचे ते पाहणार आहोत. गौरी गणपती विशेष आपण हे लाडूंचे प्रकार या ठिकाणी पाहणार आहोत. सविस्तर टिप्स सकट या ठिकाणी ही सर्व रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि सगळ्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर लाडू 100% मऊसूत आणि अगदी लुसलुशीत तयार होतील. आता आपण जे साहित्य घेतले ते पाहणार आहोत. तर या ठिकाणी मी अर्धा किलो बारीक रवा घेतलेला आहे. रवा घेताना हा बारीकच घ्या, म्हणजे लाडू छान तयार होतात. या ठिकाणी खोबऱ्याचं चव मी घेतलेली आहे, ओल्या खोबऱ्याचा, ओल्या नारळाची ही चव आहे. वजनी प्रमाण हिचं 50 ग्रॅम आहे आणि वाटीने जर मोजलं तर तो 1 वाटी एवढा आहे. आणि तूप मी घेतलं आहे, साजूक तूप या ठिकाणी मोजून घ्यायचं आहे. कमीत कमी तुपात आपण अगदी मऊसूत लाडू करतो आहे, तर साजूक तूपही या ठिकाणी मी 1 वाटी म्हणजे 100 ग्रॅम एवढं घेतलेलं आहे.
साखर या ठिकाणी 1.5 वाटी वजनी प्रमाणात 200 ग्रॅम एवढी या ठिकाणी घेतली. तुम्हाला हवं असल्यास जास्त साखर घेऊ शकतात.
या ठिकाणी मी बदामाचे काही काप घेतलेत गार्निशिंगसाठी आणि एक मोठा चमचा जायफळ वेलचीची पावडर घेतलेली आहे. तर हे सर्व प्रमाण मी वजनातही सांगितलं आहे आणि वाटीतही सांगितलं आहे. तर हे सर्व प्रमाण मोजण्यासाठी या ठिकाणी जी वाटी मी वापरली ती वाटी या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. रेग्युलर आमटीसाठी जी वाटी असते ती या ठिकाणी मी वापरलेली आहे. आता या ठिकाणी आपण जो रवा घेतलेला आहे तो रवा मिक्सरच्या भांड्यात घालायचा आहे.
हा रवा थोडासा बारीक करून घ्यायचा आहे, जेणेकरून लाडूंचं टेक्स्चर हे मऊसूत तयार होईल. तर ही सगळ्यात पहिली स्टेप आहे, बारीक रवा घ्यायचा आणि तो मिक्सरमध्ये बारीक करायचा. आता या ठिकाणी जी साखर घेतली आहे ती साखरही आपण बारीक करून घ्यायची आहे. साखर मी जाड घेतलेली आहे, 1.5 वाटी साखर आहे, वजनी प्रमाण तिचं 200 ग्रॅम आहे.
आता या ठिकाणी आपण रवा बारीक करून घेतला आहे, तुम्ही पाहू शकता मस्त याची पावडर तयार झाली आहे. हातांवर बोटांवर ती पावडर लागलेली आहे. या टेक्स्चरपर्यंत आपण हे बारीक करायचं आहे. आता या ठिकाणी आपण बारीक साखर करून घेतलेली आहे. आता ही साखर एका छोट्याशा बाउलमध्ये काढून घ्यायची आणि काढून झाल्यावर बाजूला ठेवायची आहे. हिला नंतर आपण लाडूंमध्ये वापरणार आहोत. तर आता कढईमध्ये आपण जो रवा बारीक करून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे आणि मंद आचेवरती 3 ते 4 मिनटं छान एकसारखा ढवळत याला भाजायचा आहे. तूप न घालता हा रवा आपण 3 ते 4 मिनटं छान भाजून घ्यायचा आहे. ही स्टेप दुसरी आहे. दुसरी स्टेपमध्ये आपण हा कोरडा रवा भाजल्यामुळे नंतर रवा भाजायला वेळ जास्त जात नाही आणि आपले लाडू पटकन भाजले जातात. तर या ठिकाणी हा रवा एकसारखा हलवायचा आहे, मंद आचेवरती एकसारखा आपण या ठिकाणी भाजून घ्यायचा आहे. आता 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता तसा हात लावायचा, थोडासा गरम लागला की रवा आपला भाजला गेला आहे असं समजायचं. आता यानंतर यामध्ये आपण जे तूप घेतलं आहे ते तूप घालून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण 100 ग्रॅम 1 वाटी तूप घेतलेलं आहे. सर्व तूप घालायचं, 2 चमचे मोठे 2 चमचे तूप काढून ठेवायचं आहे. सर्व तूप न घालता मोठे 2 चमचे तूप आपण या ठिकाणी काढून ठेवणार आहोत. आता हे तूप आपण नंतर लाडूंमध्ये वापरणार आहोत. तर या ठिकाणी ह्या तुपामध्ये हा रवा पुढचे 10 ते 15 मिनटं आपण मंद आचेवरती एकसारखा भाजत राहायचा आहे. गॅस हा मंद ठेवायचा. कढई घेताना जाड बुडाची कढई घ्यायची, म्हणजे हा रवा खाली लागणार नाही आणि याचा कलर खराब होणार नाही. तर रवा भाजताना एकसारखा याला हलवत राहायचं आहे, हलवणं बंद करू नका, नाहीतर या रव्याचा कलर खराब होईल, तो खाली लागेल. आणि खूप जास्त भाजूही नका, कारण खूप जास्त भाजला तर रवा अगदीच करकरीत होईल, त्याची चव खराब होईल आणि काही केला हा रवा व्यवस्थित होणार नाही आणि लाडू आपले व्यवस्थित बनणार नाही. आपल्याला मऊ लुसलुशीत लाडू तयार करायचे, त्यामुळे रवा भाजताना खूप काळजी घ्यायची आहे. एकसारखं हलवायचा आणि हा आपण भाजून घ्यायचा आहे, गॅस मंद ठेवायचा आहे. आता हा आपले 10 मिनटं भाजून झालेले आहेत. आता 10 मिनटं भाजून झाल्यानंतर आपल्याला पुढचे 5 मिनटं परत हा रवा भाजायचा आहे. पण त्याआधी जे आपण ओलं खोबरं घेतलं त्या यामध्ये घालायचं आहे आणि ह्या खोबऱ्यासकट एकसारखं हलवत आपण पुढचे 5 मिनटं मंद आचेवरती हा रवा भाजून घेणार आहोत. याने होईल काय, हे खोबरं ह्या रव्यामध्ये गरम गरम रव्यात छान भाजलं जाईल, त्यातला ओलावा कमी होईल आणि याचा सुगंध अगदी सुंदर ह्या लाडूंमध्ये उतरेल. ओल्या खोबऱ्याची खूप छान टेस्ट या लाडूंमध्ये उतरणार आहे. तर हा रवा भाजता भाजता खोबऱ्याचा खूप छान सुगंध असा सुटलेला आहे.
तर ह्या स्टेजवर आपण जे ओलं खोबरं घातलं आहे ती तिसरी स्टेप आहे, ती स्टेप फॉलो करायची आहे. तर रवा भाजला गेला आहे आणि तो असा जड झाला आहे, पटकन यावरनं पडत नाही आणि उलथनं त्यामध्ये असं उभं राहतं आहे. उलथण्यावरनं तो पटकन खाली पडत नाही, याचा अर्थ तो छान असा जड झाला आहे, व्यवस्थित भाजला गेलेला आहे. तर ही ट्रिक आहे रवा भाजला गेला आहे की नाही ती ओळखण्याची. आता गॅस बंद करून द्यायचा आणि या गरम गरम रव्यामध्ये आपण जी साखर बारीक करून घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे. ही चौथी स्टेप आहे ज्यात आपण साखर गरम रव्यात घालतो आहे आणि पटकन हे व्यवस्थित ढवळायचं. ही साखर या रवामध्ये मिक्स करायची आणि साखरेच्या ज्या गाठी आहेत त्या शक्य तितक्या मोडून घ्यायच्या आहे. या पद्धतीने एकसारखं हलवत हलवत गॅस बंद करून आपण ही साखर या रव्यात मिक्स करतोय, जेणेकरून गरम कढईमध्ये रवा खाली लागणार नाही, त्याचा कलर खराब होणार नाही. एक अर्धा मिनिटभर छान हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि साखर यामध्ये एकजीव करायची आहे. साखर छान मिक्स करून झाल्यावरती वरच्या साईडने असं हे दाबायचं आणि सेट करून घ्यायचं आणि हे व्यवस्थित सेट करून झालं की त्यावर झाकण ठेवायचं. तर पुढचा 1 ते 1.5 तास आपण हे मिश्रण पूर्णपणे थंड होऊ देण्यासाठी ठेवायचं आहे. तर 1 ते 1.5 तासानंतर आपलं हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता हे सर्व मिश्रण मोडून घ्यायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता थोडंसं हे मोकळं आहे, याचा लाडू बांधला जात नाही आहे. तर हे व्यवस्थित मोकळं करायचं. त्यामध्ये आपण जी जायफळ वेलचीची पावडर घातलेली आहे ती पावडर घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपण परत हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि छान असं मिक्स करून झालं की आपण यामध्ये जे तूप घेतलं आहे तर ह्या स्टेजवरती आपण हे तूप घालायचं आहे. तर ही स्टेप पाचवी आहे. तर ह्या पाचव्या स्टेपमध्ये जे उरलेलं तूप आहे ते पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचं आणि या मिश्रणात घालायचं आहे. जसं आपण पिठाला मोहन देतो त्या पद्धतीने हे मोहन दिल्यासारखं एकत्र करायचं, एकजीव करायचं आणि या मिश्रणामध्ये घालायचं आणि या पद्धतीने छान चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही स्टेप फॉलो केल्यामुळे या ठिकाणी नंतर लाडूंमध्ये दूध घालायची गरज पडत नाही आणि अगदी मऊसूत जिभेवर विरघळणारे लाडू तयार होतात. तर या ठिकाणी आपण मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे परत आणि त्यामध्ये अर्ध हे लाडूचं मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. छान 1 ते 2 वेळेस मिक्सरमध्ये हे फिरवायचं आणि हे बघा, सुरुवातीला आपण एकदा फिरवून झाल्यावरती परत हे मिश्रण खालून वर एकजीव करून घ्यायचं आहे. छान याला बाइंडिंग आलेलं आहे, पण तरी थोडंसं मौसूदपणा येण्यासाठी परत दुसऱ्यांदा आपण याला एकजीव करून घ्यायचं आणि नंतर परत मिक्सरमध्ये फिरवायचं आहे. हे बघा, आता पूर्णपणे हे मिश्रण लाडू तयार करण्यासाठी तयार झालेलं आहे. अगदी छान त्याला बाइंडिंग आलेलं आहे आणि मौसूदही झालेलं आहे. हे बघा, मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे अगदी सुंदर त्याला बाइंडिंग येतं आणि अगदी मौसूद हे तयार होतं. आता कढईमध्ये आपण हे काढून घ्यायचं आणि कढईमध्ये काढून झालं की व्यवस्थित हे परत मिक्स करायचं, छान चोळून घ्यायचं आणि याचे लाडू बांधायचे. तर या ठिकाणी अर्ध मिश्रण आपण मिक्सरमध्ये काढून घेतलं आणि अर्ध बाकी आहे. तर पहिलं जे मिश्रण आहे त्याचा कलर थोडा पांढरट आहे आणि याचा थोडासा पिवळसर झालेला आहे, कारण की याला बाइंडिंग आलेलं आहे. आता ह्या मिश्रणाचे पहिले लाडू बांधून घ्यायचे. पूर्ण लाडू बांधून झाल्यावरती दुसरं जे बॅच आहे मिश्रणाची नंतर बारीक करून मग लाडू बांधायचे. एका वेळेस सगळं मिश्रण बारीक करू नका, नाहीतर हे मिश्रण थोड्या वेळात कोरडं पडेल आणि लाडू वळता येणार नाही. तर सुरुवातीच्या बॅचचे मी आधी लाडू वळून घेते आहे. त्याला गार्निशिंगसाठी बदामाचा काप लावला आहे आणि अगदी सहज हा लाडू आपण वळून घेतो आहे. अगदी गोल गरगरीत प्लेन आणि सुंदर असा आपला हा लाडू या ठिकाणी बांधला जातो आहे. तर ही स्टेप सहावी आहे. मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. ही सहावी स्टेप अगदी उपयुक्त आणि गरजेची आहे. या पद्धतीचा अगदी गोल गरगरीत मऊसूत छान टेक्स्चरचा लाडू आपला तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने मी सर्व लाडू या ठिकाणी तयार करून घेणार आहे. दुसरा लाडूही आपला तयार झालेला आहे. जर या सहाही स्टेप फॉलो करूनही लाडू थोडेसे रुकट झाले, बाइंडिंगला प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही थोडंसं जास्तीचं तूप घालून याचं बाइंडिंग करून घेऊ शकतात किंवा थोडंसं दूध घालून हे लाडू बांधून घेऊ शकतात. जर साही स्टेप व्यवस्थित फॉलो केल्या तर 100% याच पद्धतीचे मऊसूत लाडू तयार होतील याची गॅरंटी मी देते. हे बघा, अगदी मऊसूत आपले लाडू तयार झाले. एक लाडू मी तुम्हाला या ठिकाणी तोडून दाखवलेला आहे आणि हे लाडू एक 15 दिवस अगदी सहज टिकतात आणि चवीला अतिशय अप्रतिम असे लागतात. तर या ठिकाणी आपले हे लाडू अतिशय सुरेख तयार झालेले आहेत. तर ह्या लाडूंची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, एका नवीन ट्रिकसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय आणि तुम्हा सर्वांना गणपती चतुर्थी आणि गौरी गणपतीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा.